नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या भरोश्यावर शिवसेनेमध्ये दगाफटका केला, मात्र त्याच भाजपने एकनाथ शिंदेंना दगा दिला आणि भाजपचा प्लॅन बी तयार झाला. त्यामुळे एकनाथ शिंदेंचा खेळ खलास झाला आणि समर्थक आमदारही नाराज. प्रकरण काय पाहूया सविस्तर. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेनेमध्ये दगाफटका करण्याचं काम शिंदेंनी केलं, मात्र तेच शिंदे समर्थक सगळे आमदार आता नाराज झालेले आहेत आणि त्यांचं असं मत आहे की भाजपसोबत जाऊन आम्ही फसलो, कारण आम्हाला त्या ठिकाणी सन्मानानं वागणूक मिळत नाही. एवढंच नाही तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर सुद्धा एकनाथ शिंदे यांना अपात्र करतील आणि अपात्र झाल्याखेरीज भाजपने 3 नाव देखील समोर केलेले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी त्यामधलं पहिलं नाव म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे नाव म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील आणि तिसरं नाव म्हणजे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. या तिघापैकी भाजप मुख्यमंत्री करेल. त्यामुळे शिंदेंचा पत्ता आजच कट झालेला आहे. मित्रांनो, यामुळे शिंदे भाजपवर नाराज झालेले आहे. इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती आता शिंदे यांची झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये शिंदे समर्थक आमदारांचं काय होईल, गद्दारांना शिक्षा भेटेल का, कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.